न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shirsat हॉस्पिटलमध्ये चोरी करणारा सराईत चोरटा अकिल युनुस शहा यास अटक करून अकरा हजार नऊशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. shrirampur शहर पोलिसांची कामगिरी. याबाबत सविस्तर माहिती अशी की पंधरा डिसेंबर रोजी रात्री बारा वाजता ते सोळा डिसेंबर रोजी सकाळी सहा वाजताच्या दरम्यान फिर्यादी गणेश केशव शेटे वय बावीस वर्ष, धंदा खाजगी नोकरी, राहणार भोकर, तालुका shrirampur, जिल्हा अहिल्यानगर, हे शिरसाट हॉस्पिटल कर्मवीर चौक shrirampur येथील मेडिकलमध्ये रात्रपाळी कर्तव्यावर असताना कोणीतरी अज्ञात चोरट्याने त्यांच्या मेडिकलमधील काही रोख रक्कम, वेगवेगळे औषधे तसेच हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या शुभम एलम याच्या हातातील चांदीचे ब्रासलेट तसेच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट पेशंट लक्ष्मीबाई राऊत राहणार वांगी, तालुका shrirampur यांच्या गळ्यातील सोन्याची काळ्या मण्याची पोत असा एकूण बारा हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेल्याच्या फिर्यादीवरून शहर police स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्हा दाखल होताच police निरीक्षक नितीन देशमुख यांनी तपास पथकास अज्ञात आरोपीचा आणि गेलेल्या मालाचा शोध घेण्याचे आदेश दिले. तपास पथकाने तात्काळ घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता आणि तांत्रिक विश्लेषण केले असता सदरचा गुन्हा हा सराईत आरोपी आकिब युनुस शहा वय सत्तावीस वर्षे, राहणार दमनिया हॉस्पिटलजवळ वार्ड नंबर सहा shrirampur याने केल्याचे निष्पन्न झाल्याने त्याचा गुप्त बातमीदारामार्फत शोध घेतला असता आरोपी हा सतरा डिसेंबर रोजी रात्री आठ वाजताच्या सुमारास राहत्या घरी आला असल्याची माहिती मिळाल्याने तात्काळ सदर ठिकाणी जाऊन त्याचा शोध घेतला असता तो मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे सदर गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्याने सदरचा गुन्हा केला असल्याची कबुली देऊन सदर गुन्ह्यातील काही मुद्देमाल हा माझ्या राहत्या घरी ठेवलेला असून काही मुद्देमाल हा माझा मित्र आरोपी साथीदार किरण गोपाल देवांगण वय चोवीस वर्षे, धंदा झारेकरी, राहणार स्मशानभूमी शेजारी, वार्ड नंबर सहा shrirampur याला विक्री केला असल्याची कबुली दिल्याने त्याचा शोध घेऊन त्यास ताब्यात घेण्यात आले. दोन्ही आरोपींकडून दहा हजार पाचशे रुपये किमतीचे सोन्याचे आणि काळे मणी असलेली साडेतीन ग्रॅम वजनाची पोत, सहाशे रुपये किमतीचे चांदीचे ब्रासलेट, आठशे रुपये रोख, त्यात विविध दराच्या भारतीय चलनी नोटा असा एकूण अकरा हजार नऊशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यातील मुख्य आरोपी अकीब युनुस शहा वय सत्तावीस वर्ष, राहणार दमनिया हॉस्पिटलजवळ वार्ड नंबर सहा यास नमूद गुन्ह्यात अटक करून सदरचा गुन्हा तात्काळ उघडकीस आणण्यात आला आहे.
shrirampur शहर police स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर अकरा एकोणसत्तर ऑब्लिक वीसशे चोवीस बी एन एस कलम तीनशे पाच व तीनशे एकतीस प्रमाणे गुन्हा दाखल आहे. त्यामधील फिर्यादी गणेश शेटे हे शिरसाट हॉस्पिटल येथे मेडिकलमध्ये नोकरीला आहे. दिनांक सोळा बारा वीसशे चोवीस रोजी ते रात्रपाळी कर्तव्यावर असताना अज्ञात चोरट्याने त्या मेडिकलमध्ये प्रवेश करून मेडिकलमधील त्यांच्या गल्ल्यातील काही रोख रक्कम तसेच मेडिकलमधील त्यांच्या सहकार्याच्या हातातले ब्रेसलेट आणि मेडिकलमध्ये पेशंट आपला हॉस्पिटलमध्ये इलाज करीत असलेली महिला पेशंटचे सोन्याची पोत असा ऐवज चोरून नेला होता. सदरबाबत गुन्हा दाखल झाल्यानंतर shrirampur शहर police स्टेशनच्या शोध पथकाने तांत्रिक माहिती आणि गुप्त बातमीदाराच्या माहिती माहितीवरून सखोल तपास केला. त्यामध्ये सदर गुन्हा हा आकिब युनुस शहा या इसमाने केल्याबाबतची माहिती त्यांना मिळून आली. त्यांनी सदर आरोपीचा शोध घेऊन त्याला ताब्यात घेतले. त्यांनी त्याच्याकडे विचारपूस करता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली. तसेच सदर गुन्हा त्याने त्याचा मित्र किरण देवांगण याच्या मदतीने केल्याचे सांगितले. दोन्ही आरोपींकडे सखोल तपास करून त्यांच्याकडून त्या एक दहा हजार पाचशे रुपयाची सोन्याची पोत, सहाशे रुपयाचं हातातलं चांदीचं ब्रेसलेट आणि रोख रक्कम आठशे रुपये असा एकूण अकरा हजार नऊशे रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. गुन्ह्याचा अधिक तपास करत.
सदरची कारवाई police अधीक्षक राकेश ओला, अप्पर police अधीक्षक shrirampur वैभव कलवर्मे तसेच उपविभागीय police अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपुंजे यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक shrirampur शहर police स्टेशन नितीन देशमुख यांच्याकडील तपास पथकातील police उपनिरीक्षक समाधान सोळंके, police उपनिरीक्षक Rohidas Thombare, police head constable Machhindra Shelar, police Naik Sharad Ahire, Sambhaji Kharat, Ajit Patare, Sushil Holgir, Amol Padole, Amol Gaikwad, Ajinath Andhale, Sachin Dukale, Rameshwar Tarde, महिला police कॉन्स्टेबल मीरा सरक यांनी केली असून दाखल गुन्ह्याचा अधिक तपास हा police निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Machhindra Shelar हे करीत आहेत. न्यूज सुपर वन साठी abhi sonawane, shrirampur.